श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संकष्ट चतुर्थी 8 नोव्हेंबर 2025, तारीख, चंद्रोदयाची वेळ, विधी आणि महत्त्व, उपाय, कथा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संकष्ट चतुर्थी नोव्हेंबर 2025 महत्त्व. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थी हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, कारण तो भगवान गणेशाची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने भक्त उपवास करतात आणि भगवान गणेशाची प्रार्थना करतात. मार्गशीर्ष महिन्यात कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी गणपती संकष्ट चतुर्थी येते. गणेशजींना विघ्नहर्ता म्हणून संबोधले जाते, जे जीवनातील अडचणी दूर करतात आणि भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी देखील ते प्रसिद्ध आहेत. असे मानले जाते की लग्न किंवा साखरपुडा यांसारखे कोणतेही शुभ कार्यक्रम गणपतीची प्रार्थना आणि आमंत्रण न देता होऊ नयेत. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी नेहमीच भगवान गणेशाचा आशीर्वाद घ्यावा. मुले नसलेल्या जोडप्यांना हा व्रत पाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण भगवान गणेश त्यांची पूर्ण समर्पण आणि शुद्धतेने पूजा करणाऱ्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. संकष्ट चतुर्थी नोव्हेंबर 2025 पूजाविधी. 1. जागे होताच पवित्र स्नान करा. 2. तुमचे घर स्वच्छ करा. पूजा खोलीकडे विशेष लक्ष द्या, जिथे तुम्ही वेदी उभारण्याचा विचार करत आहात. देशी तुपाचा दिवा लावा आणि लाकडी फळीवर गणपतीची मूर्ती स्थापित करा. 4. भक्तांनी गणपतीला जनेऊ, मुकुट, पिवळे कपडे आणि पिवळ्या फुलांचा हार घालून सजवावे. 4. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाला 5 लाडू किंवा मोदक आणि दुर्वा घास अर्पण करणे आवश्यक आहे, ज्यांना दुर्वा घास अर्पण करणे हे पुण्यपूर्ण मानले जाते. 5. भगवान गणेशाच्या समानार्थ वैदिक मंत्राचा जप करा. 6. त्यांना सात्विक भोग प्रसाद द्या, ज्यामध्ये फळे, सुखा मेवाचा समावेश आहे आणि उपवासासाठी शिफारस केलेले इतर अन्न आहे. प्रत्येक भोग प्रसाद सात्विक असावा. 7. संकष्ट व्रतकथा वाचल्यानंतर गणेशजीची आरती करा. 8. सर्व पूजाविधी पूर्ण केल्यानंतर चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करा आणि नंतर सात्विक अन्नाने उपवास सोडा. गणेश मंत्र कोणता म्हणावा? चला तर मग पाहूया. 1. ओम श्री गणेशाय नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कार्तिक संकष्ट चतुर्थी 2025 चंद्रोदयाची वेळ काय? असे करा व्रत. राहू काळ, शुभ मुहूर्त पहा.
प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदी काळापासूनच सुरू आहे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मास समाप्त झाला आहे. यानंतर कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जात आहे. शनिवार 8 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक संकष्ट चतुर्थी आहे. गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही कोणाही करू शकतो. कार्तिक संकष्ट चतुर्थी 2025ला असे व्रत करा. शनिवार 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पांची षोडोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गं गणपते नम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावेत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्यांचे वाटप करावे. कार्तिक संकष्ट चतुर्थी 2025ला चंद्राला अर्घ्य द्या. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदीच शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्व शीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते.
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करा हे उपाय, मिळेल गणपतीची कृपा, होतील मनोकामना पूर्ण. संकष्ट चतुर्थीचे हिंदू धर्मात महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थी श्री गणेशाला समर्पित केलेली आहे. या दिवशी गणेशाचे पूजन केले जाते. असे म्हणतात की जो कोणी भक्त भक्तिभावाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा करतो त्यांच्या मनोकामना निश्चित पूर्ण होतात. तसेच या दिवशी पूजापाठ करण्यासोबतच व्रत करण्याचे देखील महत्त्व आहे. अनेक जण एकभुक्त राहून संकष्ट चतुर्थीचा व्रत करतात आणि हा व्रत चंद्रोदय झाल्यानंतर सोडतात. पाहूयात संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची पूजा कशी करावी. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला महत्त्वाचे स्थान आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान गणेशांनी सर्व देवतांचे संकट हरले होते. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत आणि गणेशाची पूजापाठ केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. या दिवशी भगवान गणेशाच्या पूजेसोबतच माता संकष्टी यांची देखील पूजा केली जाते. असे म्हणतात की माता संकष्टी या आपल्या मुलाबालांवर कृपा करतात, त्यांचे रक्षण करून मुलांना बुद्धी देतात. यामुळे अनेक महिला आपल्या मुलांसाठी या दिवशी व्रत करतात. पाहूयात श्री गणेशाची कृपा मिळवण्याकरिता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय आणि पूजा करावी. संकष्ट चतुर्थीला तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर गणेशाची घरात पूजा करू शकता. यावेळी घरात गणपतीची मूर्ती असल्यास तिचा अभिषेक करावा. मूर्तीला अष्टगंध लावून फूल, हार, दुर्वा अर्पण करावेत. तसेच धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर गणपतीला लाडू किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवावा. यानंतर गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा गणपतीचे श्लोक म्हणावेत. शेवटी आरती करून घरात प्रसाद वाटावा. यामुळे गणपतीची निश्चित कृपा मिळते. घरात सुख, शांती व समृद्धी येते असे मानतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरात जाऊन गणपतीला लाल जास्वंदाचे फूल व दुर्वा अर्पण कराव्यात. असे म्हणतात की गणपतीला दुर्वा आणि जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय असल्याने ते तुमची इच्छा लवकर पूर्ण करतात. मात्र कोणतीही इच्छा मागतात पवित्र भाव मनात घेऊन पूर्ण विश्वासाने प्रार्थना करावी. शिवाय यावेळी आपले आचरण योग्य ठेवावे, चांगले कर्म करावे तरच देव प्रसन्न होऊन कृपा करतो. आर्थिक अडचणी असल्यास संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत करून तुम्ही गणपती मंदिरात जावे व मनोभावे गणपतीसमोर हात जोडून आपली इच्छा त्यांना सांगावी. यावेळी गणपती मंदिरातच बाप्पा समोर बसून चिंतन करून ओम गं गणपते नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होऊन आर्थिक अडचणी संपुष्टात येऊ लागतात असे बोलले जाते.
विवाह जमण्यासाठी देखील अनेकजण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाचे उपाय करतात. या दिवशी तुम्ही आपल्या घरातील गणपतीची पूजा करावी. एक हलकुंड घ्यावे व घरातील गणपतीसमोर ते ठेवून आपली इच्छा सांगावी. नंतर ते हलकुंड घेऊन कोणत्याही गणपती मंदिरात जावे व बाप्पाच्या पायाशी ठेवून आपली कामना बाप्पाला सांगावी. हा उपाय केल्याने मनपसंत जोडीदार मिळतो असे मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्रीयंत्राची पूजा देखील करतात. घरात श्रीयंत्र आणावे व संकष्ट चतुर्थीच्या दिवशी त्यांची देवघरात पूजा करावी. श्रीयंत्रावर 2 सुपाऱ्या ठेवाव्यात. गणपतीसमोर हात जोडून आपली मनोकामना सांगावी व गणपतीची पूजा आणि आरती झाल्यानंतर या सुपाऱ्या लाल कपड्यात बांधून आपल्या पर्स किंवा घरातील तिजोरीत अथवा तुम्ही व्यवसाय करत असाल तर दुकानातील गल्ल्यात ठेवाव्यात. अशाने बरकत येते व पैशाची कमतरता भासत नाही असे मानतात. संकष्ट चतुर्थी व्रतकथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्यांनी काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्यांनी संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर संयमस्तक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं संकष्ट चतुर्थी 8 नोव्हेंबर 2025 तारीख, चंद्रोदयाची वेळ, विधी आणि महत्त्व, उपाय, कथा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.